सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघ निवडणुकीतील मतमोजणीत अत्यंत अटीतटीच्या लढतीत अखेर चौथ्यांदा अब्दुल सत्तार यांचा विजय झाला. मतमोजणीच्या अखेरच्या फेरीपर्यंत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे सुरेश बनकर व अब्दुल सत्तार यांच्यात विजयासाठी झुंज बघायला मिळाली. कधी अब्दुल सत्तार पुढे तर कधी सुरेश बनकर पुढे असे चित्र असल्याचे बघून दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये धाकधूक वाढली होती. अखेर शेवटच्या फेरीत दोन हजार चारशे वीस मतांनी अब्दुल सत्तार यांनी बाजी मारली. विजयाचे प्रमाणपत्र प्राप्त करण्यासाठी कार्यकर्त्यांकडून वारंवार व्यत्यय आणण्याचा प्रयत्न करण्यात आला. काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी पोलिसांनी बळाचा वापर केला. अखेर निवडणूक निर्णय अधिकारी लतीफ शेख यांनी उशिरा रात्री आठ वाजेच्या दरम्यान अब्दुल सत्तार यांना आमदार पदाचे प्रमाणपत्र बहाल केले. शिंदे शिवसेनेचे अब्दुल सत्तार यांना एक लाख सदतीस हजार नऊशे साठ मते मिळाली, तर दुसऱ्या क्रमांकावर शिवसेना उबाठा गटाचे सुरेश बनकर यांना एक लाख पस्तीस हजार पाचशे चाळीस मते मिळाली. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.